Good morning. आज आहे Sunday special. शेतीमध्ये आम्ही आलो आहोत सर्वजण. आज आम्ही आलो आहोत तिथे एन्जॉय करायला, मस्ती करायला, जेवण करायला. तर अशा प्रकारे आमची आज खूप धमाल सुरू होती. सर्वजण छोटे मोठे असे खूप छान मेहनत करत होते. बघा किती मेहनत करते सर्वजण. आणि मी बघा हे दगडं जमा करत आहे चूल पेटवण्यासाठी. तर अशा प्रकारे मग आमची फायनली चूल पेटलेली आहे. तर आम्हाला करायची होती आज पार्टी. तर कशाची पार्टी तुम्हाला लगेच कळेलच, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर अशा प्रकारे फायनली आमचे झाले आहे मसाले तयार. आम्ही आज सर्वजण मिळून खूप एन्जॉय करणार होतो. तर बघा आज कशा कशा प्रकारे आज आमचा एन्जॉय झालेला आहे. तर मी आणि प्रगती बनवत आहे भाजी. थोडी भाजी ते पण बनवत आहे, थोडी मी पण बनवत आहे. आम्ही दोघे मिळून पण भाजी बनवत आहे. काही ते टाकत असते, काही मी टाकत असते. अशी खूप मजा आली, धमाल आली. आणि हे बघा फायनली आहे हे चिकन, जे आज आमची होती चिकन पार्टी. तर मुलं म्हणायचे की मम्मी आपण कुठेतरी बाहेर जाऊ, बाहेर जाऊ, बाहेर जाऊ. आणि हे शेती माझ्या घरापासून 10 किंवा 15 मिनटाच्या दुरीवरच शेती होती. खूप फार काही दूर नव्हती. जे माझ्या घराजवळच्या ताई आहे त्यांच्या शेतीमध्येच आम्ही आलेलो आहोत. खूप छान आमच्याशी त्यांचं आहे, म्हणजे एका मैत्रीणप्रमाणेच आम्ही दोघीजणी बोलत असतो. तर हे बघा फायनली आमची भाजी झाली आहे तुमच्याशी बोलता बोलता. आणि हे बघा अंडा करी, जे माझ्या जाऊबाईसाठी आणि माझ्या छोट्या मुलासाठी. हे दोघं नॉनव्हेज खात नसतात. तर फायनली आमचं जेवण आटपत आलेलं आहे. सर्व जेवण केलं. आणि हे बघा चिल्लर पार्टी कशी एन्जॉय करत आहे, खूप खेळत आहे, इकडे तिकडे जात आहे. आणि त्या शेवटच्या चंदाताई शेतामध्ये इकडे तिकडे त्यांना थोडं काम होतं. आणि हे बघा आमची चिल्लर पार्टी, जे आम्ही सर्व बसलेलो आहोत. जेवण झाल्यानंतर मग फायनली प्रगतीने बनवली आहे कॉफी, जे आम्ही खूप एन्जॉय केला, मस्ती केली, धमाल केला. आणि त्याच्यानंतर सर्वजण थकलो हो. तर त्याच्यानंतर केली कॉफी आणि आम्ही सर्वजण कॉफी पित होतो. आणि काही जणांनी तोडल्या शेंगा त्यांच्या शेतामधल्या. हे बघा आहे कॉफी, जे आम्ही सर्व एन्जॉय करू करू पित होतो. आणि सर्वजण हे बघा चिल्लर पार्टी व्हिडिओमध्ये यासाठी हाय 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 करत होते. आणि ह्या आहेत चंदाताई, ज्यांच्या शेतामध्ये आम्ही आलो आहोत. खूप छान आहे त्यांचा स्वभाव. एका शब्दामध्ये तयार झाला त्यांनी आपल्या शेतामध्ये आम्हाला आणण्यासाठी. तर अशा प्रकारे खूप एन्जॉय झाली, खूप मस्ती झाली. Sunday special खरंच खूप सुंदर झालं. असं वाटत होतं की शेतामध्येच अजून बसावं, पण टाईम होत आलेला होता आणि आम्ही निघालो परत घरी जायला. तर हे बघा स्वरा, माझ्या जयाताईची मुलगी, जी माझी जाऊबाई आहे, तिचं नाव जया आहे. हे त्यांच्या दुसऱ्या नंबरची मुलगी आहे, जी खाली पडली आणि लगेच उठली आणि परत डोक्यावर तिने शेंगाची पोटली घेतली आणि चालायला लागली. ज्यांच्या हातात जे जे मिळालं ते ते उचललं आणि निघायला सुरुवात झाली. काही जण सायकलने आले होते, त्यांनी लगेच सायकलने गेले. आणि हा माझा छोटा सॉरी, माझा मोठा मुलगा हा असा बैलाला घेऊन येत आहे. तर अशा प्रकारे आज आमचा एन्जॉय, फुल एन्जॉय झाला. तर सर्वांना.